जगभरात थैमान घातलेल्या मंकी पॉक्सचं आता त्वरित निदान होणार आहे, कारण यासाठी नवी R T P C R kit तयार करण्यात आली आहे. तर आता जितकी किलोमीटर गाडी चालवली तेवढाच टोल द्यावा लागणार. तसंच टाटा ग्रुपच्या उपक्रमामुळे चार हजार महिलांना नोकरी मिळणार आहे. भारतविरोधी पोस्टला लाईक केल्याने बांगलादेशी विद्यार्थिनीला परत पाठवण्यात आलंय. आजपासून पॅरालिम्पिक स्पर्धा सुरू होत आहेत. यामध्ये जन्मतः हात नसलेल्या खेळाडूने तिरंदाजीत नाव कमावलंय. तसंच तिसऱ्या लग्नाच्या चर्चांवर अभिनेता आमिर खानने पडदा टाकलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज अठ्ठावीस ऑगस्ट, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मंकी पॉक्सच्या R T P C R किटची. जगभरात भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या मंकी पॉक्सच्या उपचाराबाबत भारताने मोठी मजल मारली आहे. या गंभीर आजाराचं तात्काळ निदान करणारं R T P C R kit launch करण्यात आलंय. जागतिक आरोग्य संघटनेने मंकी पॉक्सच्या साथीला जागतिक आरोग्य आणीबाणी घोषित केलंय. मंकी पॉक्स संसर्गाचा वेग आणि रोगाची तीव्रता लक्षात घेता केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने याबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून त्याचा अवलंब करण्याचे आदेश सर्व राज्यांना दिलेत. या सर्व वातावरणात भारतीय संशोधकांनी तयार केलेली R T P C R kit आपल्याला दिलासा देणारी आहे. भारतीय संशोधकांनी तयार केलेलं हे किट वापरून नक्की मंकीपॉक्सचा आजार झालाय की नाही याचं निदान करता येणार आहे. या किटला भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद अर्थात I C M आरने मान्यता दिली आहे. त्यामुळे लवकरच हे किट आरोग्य विभागाकडे सोपवण्यात येणार आहे. आंध्र प्रदेशातील संशोधकांच्या एका टीमने मंकीपॉक्सच्या चाचणीचं R T P C R kit बनवलंय. ट्रान्स एशिया डायग्नोस्टिकच्या मदतीने हे किट पूर्णत्वास आलंय. कोरोना काळात कोरोनाची चाचणी करण्यासाठी जी R T P C R kit वापरली जात होती त्याच धर्तीवर मंकीपॉक्सच्या चाचणीसाठीचं हे स्वतंत्र किट वापरता येणार आहे. या किटला इर्बा एम डी एक्स या नावाने लॉन्च करण्यात आलंय. या किटची किंमत किती असेल हे सरकारी यंत्रणांकडून अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाही. या किटला सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनकडूनही मान्यता देण्यात आली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पुण्यात एका तरुणीच्या मृतदेहाचे अवशेष आढळल्याच्या वृत्ताची. पुण्यातील खराडी येथील नदीपात्रात तरुणीचा हात पाय शीर नसलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आलाय. यातील महत्त्वाची घडामोड म्हणजे दोन तीन दिवसांपूर्वी ही घटना घडली असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. तसंच या घटनेत नेमकं काय घडलंय याची माहिती देतायत दैनिक सकाळचे बातमीदार सनील गाडेकर.
राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या अनेक घटना समोर येत असताना पुण्यात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. मुळा मुठा नदीच्या पात्रात खराडीमध्ये एका तरुणीचा मृतदेह आढळून आलेला आहे. यात धक्कादायक बाब अशी की त्या मृतदेहाचे शिर आणि दोन्ही हातपाय तोडून मृतदेह किंवा जे धड आहे ते नदीत टाकून देण्यात आलेले आहे. काल सकाळी साडेदहाच्या सुमारास हा सर्व प्रकार उघडकीस आलेला आहे. खराडीमध्ये एका बांधकाम एका इमारतीचं बांधकाम सुरू आहे, तर त्या बांधकाम इमारतीचं बांधकाम करणाऱ्या कामगारांनी तो मृतदेह पाहिलेला असून त्याबाबत काल पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तो मृतदेह ससूनमध्ये शवविच्छेदना विच्छेदनासाठी पाठवला होता काल. तर पोलिसांच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार असं समजतंय की साधारणतः दोन ते तीन दिवसांपूर्वी त्या महिलेचा खून झालेला आहे आणि त्या खुनाचे सर्व जे काही पुरावे आहेत ते नष्ट करण्यासाठी तिचे हातपाय आणि शिर कापून तिला नदीत टाकून देण्यात आलेलं आहे. सध्या मुळा मुठा नदीला जोरात पावसामुळे जोरात प्रवाह आहे. त्या त्या प्रवाहात हा मृतदेह वाहून जाईल या आशेपोटी आरोपीने तो मृतदेह नदीत टाकून दिलेला असावा अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. ही महिला कोण आहे याचा अद्याप शोध लागलेला नाहीये. ह्या महिलेची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामधील विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मिसिंगच्या ज्या तक्रारी आहेत तर त्या तक्रारींचा शोध घेत संबंधित महिला तीच आहे की काय याचा पोलीस शोध घेत आहे. याबाबत आरोपीवर चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही नेमकी महिला कोण आहे, तिचा खून का झाला, या सर्व घटनेचा तपास पोलीस करत आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे टोलसाठी वापरण्यात येणारं फास्टॅग आता जाऊन आता नवी यंत्रणा येणार आहे याची. येत्या काही दिवसात फास्टॅग ही संकल्पना संपणार असं दिसून येत आहे, कारण काही मीडिया रिपोर्ट्सनुसार सरकार फास्टॅग ऐवजी आता जी एन एस एस यंत्रणा आणण्याच्या तयारीत आहे. जी एन एस एस म्हणजे ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टीम, ज्याचा उल्लेख केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील केला आहे. ही यंत्रणा सध्या टेस्टिंग फेजमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. जी एन एस एस हे सॅटेलाइट सिस्टीमवर आधारित आहे. यामध्ये सॅटेलाइटवर आधारित एक युनिट असेल जे गाड्यांमध्ये इन्स्टॉल केलं जाईल, ज्याच्या मदतीने एखाद्या वाहनाने टोल हायवेचा वापर कधी सुरू केला हे ट्रॅक करता येणार आहे. त्यामुळे वाहनाने टोल रोडचा वापर बंद केला की लगेच वापराचे मोजमाप करून तेवढेच पैसे कार मालकाच्या अकाउंटमधून कापले जाणार आहेत. विशेष म्हणजे यामुळे आता वाहन चालकांना जेवढा रस्त्याचा वापर केला तेवढेच पैसे द्यावे लागतील. या नव्या यंत्रणेचे फायदे काय आहेत पाहूयात.
जी एन एस एसच्या मदतीने वाहन चालकांना आता टोल रोडच्या वापरासाठी किती पैसे मोजले हे अचूक लक्षात येईल आणि ते तेवढेच पैसे देऊ शकतील. तसंच यामुळे पारंपरिक टोल नाके बंद होतील व टोल नाक्यांवर लागणाऱ्या लांबच लांब रांगा देखील राहणार नाहीत. ही यंत्रणा कधीपासून लागू होईल याबाबत सरकारने कोणतीही तारीख सांगितलेली नाही. मात्र देशातील दोन मोठ्या हायवेवर याची टेस्टिंग सुरू आहे. यामध्ये कर्नाटकच्या बेंगळुरू म्हैसूर नॅशनल हायवे आणि हरियाणात पानिपत हिस्सार नॅशनल हायवे यांचा समावेश आहे. याला हिरवा कंदील मिळाल्यानंतरच ही योजना लागू होईल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे टाटा उद्योग समूहाच्या महिलांसाठीच्या खास प्रकल्पाची. टाटा समूह उत्तराखंडमधील चार हजार महिलांना तामिळनाडू आणि कर्नाटकमधील प्लांटमध्ये रोजगार उपलब्ध करून देणार आहे. एका निवेदनाद्वारे टाटा समूहाचे मुख्य मानव संसाधन अधिकारी रंजन बंदोपाध्याय यांनी राज्य नियोजन विभागाला याबाबत पत्र लिहिलंय. महिलांची भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार असल्याचंही सांगण्यात आलंय. टाटा इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेडकडून एन पी एस आणि एन ए टी एस कार्यक्रमांअंतर्गत तामिळनाडूमधील होसूर आणि कर्नाटकातील कोलार इथल्या प्लांटमध्ये भरती होणार आहे. यासाठी दहावी किंवा बारावी उत्तीर्ण महिला एन पी एस प्रोग्रामसाठी तर एन ए टी एससाठी I T I डिप्लोमाधारक महिलांना संधी असेल. निवड झाल्यानंतर त्यांना शॉप फ्लोअर तंत्रज्ञ म्हणून नियुक्त केलं जाईल. वेतनाव्यतिरिक्त महिलांना निवास, भोजन, वाहतूक आणि इतर सुविधाही मिळणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतात शिकणाऱ्या एका बांगलादेशी विद्यार्थिनीची. सोशल मीडियावर भारतविरोधी पोस्टला लाईक केल्यामुळे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथे शिकणाऱ्या एका बांगलादेशी विद्यार्थिनीला तिच्या देशात पाठवण्यात आलंय. या विद्यार्थिनीला हद्दपार केलं नसून बांगलादेशातील अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करूनच तिला पुन्हा तिच्या देशात रवाना करण्यात आल्याचं कच्छरचे पोलीस अधीक्षक नुमाल महात्ता यांनी सांगितलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेची. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेला आजपासून अर्थात अठ्ठावीस ऑगस्टपासून सुरुवात होतीये. या स्पर्धेत भारताचे चौऱ्याऐंशी खेळाडू सामील होत आहेत. या सर्वच खेळाडूंच्या जिद्दीची एक वेगळी कहाणी आहे जी अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. याच खेळाडूंमध्ये सतरा वर्षांची शीतल देवी हिचाही समावेश आहे. याविषयी सविस्तर रिपोर्ट ऐकूयात प्रणालीकडून.
पॅरिसमध्ये काही दिवसांपूर्वीच ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली. आता पॅरिसमध्येच यंदाची पॅरालिम्पिक स्पर्धाही खेळवली जाणार आहे. आजपासून ही स्पर्धा सुरू होतीये ते आठ सप्टेंबरपर्यंत ही स्पर्धा चालेल. भारताचे चौऱ्याऐंशी खेळाडू या स्पर्धेत सहभागी होत आहेत, ज्यात बत्तीस महिला खेळाडूंचा समावेश आहे. पॅरालिम्पिक म्हणजे फक्त खेळांमधील चढाओढ नसते, तर प्रत्येक खेळाडूची एक वेगळी कहाणी सांगणारी ही स्पर्धा आहे.
या स्पर्धेत जगभरातील दिव्यांगत्व आलेले खेळाडू सहभागी होतात. कोणाचा अपघात झाल्याने, कोणाला दुर्धर आजारामुळे, तर कोणाला जन्मताच दिव्यांगत्वाला सामोरं जावं लागलेलं असतं. त्या दिव्यांगत्वावर मात करत खेळाचा आधार घेत हे खेळाडू स्पर्धांमध्ये उतरतात. आता उदाहरण द्यायचं झालंच तर शीतल देवी जन्मताच तिचे दोन्ही हात नव्हते, पण वयाच्या पंधराव्या वर्षी तिनं तिरंदाजी करण्याचं ठरवलं. ती पायानं निशाणा साधते. जम्मूमध्येच तिनं ट्रेनिंग घेतलं. त्यानंतर तिनं अवघ्या दोन वर्षातच पॅरालिम्पिकमध्ये स्थान मिळवले. ती दोन्ही हात नसताना तिरंदाजी करणारी पहिली महिला आहे. अशीच कहाणी महाराष्ट्राच्या भाग्यश्री जाधवची. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी तिचा अपघात झाला आणि तिला व्हीलचेअरवर बसावं लागलं, पण तिनं गोळाफेकमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. आता तिला पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये ध्वजवाहकाचा मानही मिळाला आहे. अशा असंख्य कहाण्या या पॅरालिम्पिकमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंच्या आहेत. त्यामुळे आता अशा अनेक प्रेरणा देणाऱ्या खेळाडूंना खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. बॉलिवूड अभिनेता आमिर खान जितका त्याच्या अभिनयासाठी चर्चेत असतो तितकाच तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत असतो. आमिरची आत्तापर्यंत दोन लग्न झाली आहेत. त्याला तीन मुलंही आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून तो तिसरं लग्न करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण या चर्चांवर त्याने खुद्द पडदा टाकलाय. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत त्याने यावर भाष्य केलंय. रिया चक्रवर्तीच्या पॉडकास्टमध्ये बोलताना आमिर म्हणाला, मी आता एकोणसाठ वर्षांचा आहे. मला वाटत नाही की मी आता पुन्हा लग्न करू शकेन. अवघड आहे. मी विविध प्रकारच्या नात्यांमध्ये गुंतलेलो आहे. माझ्या जवळच्या लोकांमध्ये मी आनंदी आहे. मी एक चांगली व्यक्ती बनण्यासाठी काम करतोय. आमिरचं पहिलं लग्न एकोणीसशे शहाऐंशी मध्ये रीना दत्तासोबत झालं होतं. हे लग्न सोळा वर्ष टिकलं. या दोघांना आयरा आणि जुनैद ही दोन मुलं आहेत. त्यानंतर आमिरने किरण रावशी दुसरं लग्न केलं. किरण आणि आमिरला आझाद नावाचा मुलगा आहे. किरण आणि आमिरने दोन हजार एकवीस मध्ये वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.